सर्वोच्च न्यायालयाचे सन्माननीय सरन्यायाधीश माननीय भूषण आर गवई यांच्यावर स्वतःला विधितज्ञ म्हणणाऱ्या जा जातीयवादी पापेरूने हमला करण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्याच्याविरुद्ध तसेच त्याच्या पाठीराखे असलेल्या षडयंत्रकारांविरुद्ध राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर राज बेलदार समाजसेवा मंडळ महाराष्ट्र परभणी तथा संपादक राजघोषणा मराठी वृत्तपत्राचे अध्यक्ष संपादक सय्यद अब्रार सय्यद इलाही, राज बळीराम आरगडे संपादक तडीपार तथा प्रवक्ता राज बेलदार समाजसेवा मंडळ महाराष्ट्र परभणी यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी देशाची सर्वोच्च न्यायसंस्था असलेल्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण आर गवई साहेबावर तेथे उपस्थित असलेले एका माथेफिरू वकिलाने बूट मारण्याचा प्रयत्न करून भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. खरे म्हणजे ही बाब सर्वांच्या देशाच्याच नव्हे तर विश्वाच्या पटलावर देशाला शर्मेने खाली मान घालणारी बाब आहे. या देशामध्ये जातीवाद किती उफाळून आलेला आहे याचं ते एक मूर्तिमंत उदाहरण आहे. खरे म्हणजे देशाची सर्वोच्च संस्था सर्वोच्च संस्था ही न्यायसंस्था आहे आणि त्या न्यायसंस्थेचा प्रमुख पंतप्रधान आणि राष्ट्रपतीपेक्षा कमी नाही आहे. राष्ट्रपती आणि पंतप्रधानाबरोबरचेच बरोबरीचेच ते अधिकार आहेत त्या पदाचे, परंतु सदरील पदावर मागासवर्गीय प्रवर्गातील सर्व सर सरन्यायाधीश विराजमान असल्यामुळे येथील जातीवाद्यांना, कर्मठवृत्तीच्या शंडांना सर्वोच्च पदावर विराजमान असलेले न्यायाधीश सरन्यायाधीश म्हणजे जातीवाद्यांच्या आईच्या उरावर बसलेला रानगा असे त्यांना वाटत असावे, म्हणून त्यांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे. आम्ही सदरील हल्ल्याचा तीव्र निषेध करीत आहोत. तसेच त्या हरामखोर जातीवादी कर्मठ वकिलाच्या पार्श्वभागावर लाथा घालून तसेच त्याच्या आईला व बायलीला गर्दभ लावून तीव्र निषेध करीत आहोत आणि सदरील शंडाची वकिली व्यवसायाची सनद रद्द करण्याची राष्ट्रपती महोदयाकडे मागणी करीत आहोत. जय भीम.